पावसाचे वेध लागताच प्रत्येक कोळी बांधव आपली नौका किनारी लावून या दिवसाची मनापासून आणि तितकीच आवर्जून वाट पाहत असतो. आपल्या जाळ्यामध्ये सोन्याचा धन भरभरून मिळून दे म्हणून एकविरा देवीजवळ आणि देव खंडेरायाजवळ नवस मागतो. म्हणून मित्रांनो, आजचा दिवस हा सर्व कोळ्या लोकांसाठी आणि आगरी लोकांसाठी तितकाच स्पेशल आहे आणि तितकीच आजची रेसिपी सुद्धा. तर मित्रांनो, आजची रेसिपी आहे नारळी भाताची. तर पाहूया आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपल्याजवळ काय काय आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे बासमती भात, किसलेलं ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स, गरम मसाल्यामध्ये 4 हिरवी वेलची, 2 तेजपत्ता, 4 ते 5 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि जायफळ पर्यायी, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी गूळ, लेमन फूड कलर, केसर एसेन्स, 1 वाटी नारळाचे दूध, अर्धी वाटी साजूक तूप. तर मित्रांनो, आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य तर आपण पाहिलंच असेल. तर चला लगेचच कोणताही विलंब न लावता कृतीकडे वळूया. सुरुवात करूया बासमती भात शिजवण्यापासून. मी हा भात 2 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता आणि त्याला आपल्याला 60% शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवण्या अगोदर आपण काही मसाले आहेत ते आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. मी इथे फक्त 2 तेजपत्ते वापरलेले आहेत, 4 लवंगा, अर्धा दालचिनीचा तुकडा आहे आणि 4 ते 5 हिरवी वेलची, त्या आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. आता यात आपल्याला 2 चमचे साजूक तूप वापरायचं आहे. तूप चांगल्यापैकी गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण लगेचच 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते टाकणार आहोत. हे मसाले चांगले ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले थोडे परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हा आपल्याला भिजवलेला भात आहे तो टाकायचा आहे. भात आपला मसाल्यामध्ये चांगला परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण लगेचच कोमट पाणी टाकायचं आहे आणि हा भात आपल्याला 60% अर्धा शिजवून घ्यायचा आहे. चला बघूया आपला भात कुठपर्यंत शिजलेला आहे. आपला भात आता 60% बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका चाळणीच्या साहाय्याने याला गाळून घेऊया. भात शिजून झाल्याच्या नंतर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण साधारण 3 चमचे साजूक तूप टाकणार आहोत.
तूप आपला आता मस्त की गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हा ओल्या नारळाचा किस टाकूया, साधारण 1 वाटी, आणि ह्याला चांगल्या प्रकारे या तुपामध्ये भाजून घेऊया. ओलं खोबरं भाजत असतानाच त्याच्यामध्ये मी येथे हिरवी वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, ती मी ह्यात सोडत आहे आणि ती देखील ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला या ठिकाणी हिरव्या वेलचीची जर पूड वापरायची असेल तर तेही आपण वापरू शकता. साधारण आपल्याला या खोबऱ्याला फक्त थोडासा लालसर कलर आणायचा आहे. आपलं खोबरं आता बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे, थोडासा हलकासा लालसर रंग देखील आलेला आहे. आता यात आपण साधारण अर्धी वाटी गूळ टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण कमी देखील करू शकता. आता गूळ चांगल्या प्रकारे मेल्ट झालेले आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटी नारळाचे दूध टाकूया. एक साधारण 3 मिनिटं आपण याला शिजू देणार आहोत. आता आपण पाहू शकता सर्व मिश्रण हलकसा घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. मी येथे काजूचे काप, बदामाचे काप आणि मनुके घेतलेले आहेत. जर आपल्याकडे कोणते दुसरे अजून ड्रायफ्रूट्स असेल ते देखील आपण वापरू शकता. आता यात हलकसं किंचित आपण मीठ टाकणार आहोत. आता पुन्हा याला आपण एक साधारण 5 मिनिटे शिजू द्यायचं आहे. सर्व मिश्रण मस्तपैकी घट्ट झालेलं आणि बऱ्यापैकी शिजलेलं देखील आहे. आता यात आपण फक्त 3 ते 4 थेंब आपण केसर सिरपचे वापरणार आहोत. त्यानंतर हलकासा मी इथे लेमन कलर यूज केलेला आहे. आपल्या भाताला थोडासा गोल्डन कलर यायला हवा म्हणून मी इथे लेमन कलर वापरलेला आहे. आता यात आपला जो 60% शिजवलेला भात आहे तो आपण यात टाकणार आहोत.
आणि हा भात चांगला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामधला आपण तेजपत्ता आहे तो काढून टाकूया. भात चांगला या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त सुगंध सुटलेला आहे. भात चांगल्या प्रकारे मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी आपण टाकणार आहोत. मी ते कोमट पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता जो उरलेला जो 40% आहे तो आपण यावर झाकण देऊन पूर्णपणे 100% शिजवून घेणार आहोत. मला तर राहत नाही आहे, आपण लगेचच बघूया आपला भात कुठपर्यंत शिजलेला आहे. वा, सुंदर. आपला भात आता पूर्णपणे झालेला आहे. मी या नारळी भाताला एका छान अशा बाउलमध्ये काढून घेतो आणि एक सुंदर अशी प्लेटिंग करून घेतो. मी ते ही केळीच्या पानाची प्लेट घेतलेली आहे, ती मी आता ह्याच्यावरती अशी उलटी ठेवत आहे. आता या प्लेटला अलगद अशी उलटी करून घेऊया. आता हा बाऊल अलगद असा वरती काढून घेऊया. हा बघा, आपला नारळी भात पूर्णपणे तयार. यावर मी आता माझ्याकडे काही काजू आहेत ते मी ह्याच्यावरती ठेवतो. Mi Hay Koli परिवारातर्फे तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.